तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर मी जयेश ठाकूर पुन्हा एकदा आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सर्वांचा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे फार्म हाऊसवर. तुम्ही आता माझा थंबनेल बघून समजा असं कुठं चाललो तो. तर आम्ही शेवा गावात एक फार्म हाऊस आहे, तिथं जायचं आहे. जवळच आहे गाव, तर तिथं जायचं आहे. आणि हा आम्हाला वाटतं आहे फार्म हाऊस बरेच वर्षाची ठरलेला आहे. तो तुम्हाला मी सांगेल कोणी ठरवला आहे आणि का ठरवला आहे तो नंतर समजेल तुम्हाला. तर हा प्लॅन बरेच वर्ष झालं, मला वाटतं चार वर्ष झालं हा प्लॅन ठरला आहे.
चार वर्ष.
तर आज मुहूर्त ठरला तो जावाचा. तर बघूया काय.
फायनली ते याच्या भिंती तयार झाल्या फार्म हाऊसच्या.
हां, तर आम्हाला अगोदर सांगितलं नाही रे, तयार झाला नाही अजून, काय लाद्यांचं काम चालू आहे, लायटिंगचं काम चालू आहे. तर आज मला वाट हां असे <laughs> तर तो फायनली वाटतं झालेला आहे फार्म हाऊस बरेचपैकी.
सिमेंटच भेटत नव्हतं.
आता तुम्हाला समजेल नंतर तिथं गेल्यावर. आणि आमच्यासोबत असणारे आमची फॅमिली आहे, बाकीचे काका वगैरे आहेत सगळं आणि भाऊ वगैरे आहेत सगळं. त्यानंतर तुम्ही समजाल तुम्हाला नंतर. तर तुम्ही काय करताय, कंटिन्यू राहा आणि माझ्या व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबर करून घ्या. तर आपण नंतर तिथं डायरेक्ट फार्म हाऊसवर भेटू. तर मंडळी, आता मी रेडी होऊनशी आता आलोय देवीच्या मंदिराजवळ पाया पडायला. हा बघा मंदिर. तर कुठं पण गेलो ना पहिला इथं दर्शन घ्यायला लागतंच, त्यासाठी आम्ही पुढं जात नाही, पहिला इथं दर्शन नंतर पुढं. तर एक आमचा म मेंबर पण वाढलाय, बरेच वर्षांची त्याला बाहेर नेलाय, नेतोय आता आम्ही. हे बघा, हे आमचा भाऊस, त्याला बरेच वर्षांशी फार्म हाऊसवर नेते आता. बघू आता कसं तिथं राहते का नाही नंतर समजेलच. कधी त्याला नेत नाही आम्ही बाहेर, पहिल्यांदा नेत आहे. तर चला, तर मी दर्शन वगैरे करतोय आणि लगेच निघते आपण. आणि बाकीची पलटण पाठीमागे आहे, मी त्याला पहिला पुढं जाईल, नंतर ते येतील. ते मग काय माहिती आता कधी येतात ते. आणि आजचा क्लायमेट पण भारी वाटतं आज. क्लायमेट बघा आजचा एक नंबर वाटतंय. जस्ट पाऊस पण पडून गेलाय.
हे घे रे, हे बघा, हे आत्ता फलटण आले आमची. हे घे,
आमच्या गाडीवर नको येऊ.
तुम्हाला नेईल तो लोलवत.
जा तू तुझे मालकाच्या गाडीवर जा.
धरेल असेल. तू खाली उतर, खाली उतर.
नाही नाही
बघू काय बघू, दीपालीला कंट्रोल होते का बघू.
का नाही होणार.
लगेच पाठी लागलं बघ. हे तयस रा. या या त्या परत दिला. तर चला आम्ही दर्शन वगैरे करतोय. रत्नेश्वरी माते की जय. चला चला निघतो आता कडे कडे नाही. Bye bye. तर चला आता फायनली पोहोचलोय फार्म हाऊसवर. हे बघा मस्त वाटतंय. बाजूला अशी म्हणजे वाडीच आहे, वाडीमध्येच फार्म हाऊस आहे शेवा गावात. हे बघा, यो आल्यापासून म्हणजे घेरा घालताय. हे बघा, उतरता उतरणार नाही, आवरा घाबरे ना, बोलूच नका. सगळं चेक करतोय, नवीन आहे ना त्याच्यामुळं. ऐसन सगळं चेक कर हा, कसा आहे, आवडला? <laughs> सगळं चेक करतोय. चालेल का? <laughs> हे बघा बस म्हणजे आरामसाठी खुर्च्या एक नंबर. आणि मस्त की बाहेरच किचन आहे. राकेश म्हात्रे आणि आम्हाला चार वर्षानंतर हा प्लॅन ठरला, आज मुहूर्त ठरला.
चार वर्षानंतर ऐ, चालू कशी जरा तू.
यानेच आम्हाला फार्म हाऊसवर म्हणजे बोलला तर आम्हाला काही होतं जाऊ जाऊ जाऊ, तर आज मुहूर्त ठरला चार वर्षानंतर.
चार वर्षानंतर भिंती बनवून झाल्या सगळ्या परफेक्ट.
तर राकेश म्हात्रे धन्यवाद.
धन्यवाद.
हां,
मंडला
तर मस्त क्लायमेट पण भारी वाटतं आजचा.
तर चला आता रेडी वगैरे होतंय. जास्त चिल्लोय मी तर गरम पण जास्त होतंय. सकाळीच पाऊस पडलेला त्याच्यामुळे परत गरम व्हावं लागला. तर चला आता जेवणाची व्यवस्था क चालू होईल लगेच. दाखवतो तुम्हाला काय आज मे आपला मेजवानी आहे आज. तर चला कंटिन्यू राहा माझ्यासोबत. तर इकडं आता मी कोळंबे घेतले आणि आजची मेजवानी मला वाटते कोळब्यांची आहे. कोळंबी घेतली आणि इकडं मासं पण आणलं, गावठी मासं, तल्यांचं आणलं ना का शेतांचं?
कोलब्या आणि एक मासातले गावठी मासे तल्यांचं वाढ म्हणजे ते हा
तल्यांचं, वाड्यांचं जात म्हणजे तिकडं ते आहे ना तला, तिथून आणलं तिथून आणलं. आणि इकडं चिकन मॅरिनेट करून अगोदर ठेवलं आहे. मला वाटते काल आणलं का रात्री?
हा
तर सकाळी आम्ही मॅरिनेट केलं असतं ना तर अजून टेस्टीला नसतं लागला, कारण की आम्ही कालच आणला रात्री, म्हणजे क आणून ठेवला आणि मॅरिनेट करून ठेवलं आहे. आणि इकडं पाय इथं काय ठेवलं आहे उकुराला, अलकुरा अलकुरा ठेवली इथं. हे कसा कर कशी लिहा
ही अशी ती रव्यान फ्राय करायची ती
काय करणार रव्यान पण कशी.
म्हणजे मच्छी हा ते आपण करतो ते हाफ फ्राय आणि मच्छी फ्राय. चिकनचा नवीन आयटम आपला तो त्या दिवशीचा बटरचा.
हां हां. तर आता इथं घेतलंय आम्ही कोळंबी मॅरिनेट करायला घेतलाय आणि एक साईडला मासं घेतलं तलाला.
चिकन ठेवतात का फ्रीजमध्ये सध्याला?
तर चला आता आम्ही घेतल्यात कोळंब्यात फ्राय करायला. मग अशी मासं घेतलेलं आहे फ्राय करायला, ते खाल्ले आता आम्ही. आता आम्ही घेतल्यात कोळंबी. रोहित बघू तुझा. तर इकडं आता आमची बहिणी जांभला तोराला आली.
हे बघ
तिला बोललो पहिला जेवण कर, पहिला हिचा लक्ष जांभलांवर. हे बघा जांभला किती म्हणतात ते दाखव तिथं जांभला खाऊ.
खाली उतरायला लागेल. खाली ये, खाली ये.
हे बघ खाली बघा किती
पडली नसती खाली.
पिशवी भरेल आवरी जांभलात. हे बघा जांभलाची साईज बघा. हे बघा द्राक्ष, काला द्राक्ष.
एक, दोन, तीन.
असं वाटतंय कुठेतरी बाहेर बागेन आलो.
एकदम इझी, हाताजवळच डायरेक्ट. चांगली करा एकदम. हे पण वरती, वरती.
तिथं हात नाही पोचणार, हाईट कमी आहे माझी.
हाईट कमी आहे, बरोबर आहे. हा तीच कार.
हे बघ ना.
हे बघा कशात द्राक्ष भरली, द्राक्ष. ए टायसन आल्यापासून सगळे घरी फिरतय, सगळं चेक करतय. ए इकडे ये, हे घे जांभूळ घे, जांभूळ घे, हे घे.
नाही, उभी होई बघ ना. इकडे ये, साईडला ये.
तर आमचे भावी आमदार जसखारचे भटालीतले केतन ठाकूर, मॅन फ्रॉम जसखार. तर आता त्यांची एंट्री झालेली आहे. आवड आहे जसखारचे मामे काय हे बघा, हा त्याचा छोटा बापूस केतन, तुझीच वाट बघत होतो. गाणं बोल.
चला गाईज, आम्ही आता घरी चाललो. अं, पावणे पाच वाजलेला आहेत. टायमिंग आमचा संपला, पाचचा टायमिंग होता, साडेपाच वाजून वाढवून घेतलं ना आम्ही. पंधरा मिनिटात आम्ही निघू. मी आणि रोहित
तर अशा प्रकारे आम्ही खूप एन्जॉय केली आणि चार वर्षातून इथं आम्ही जस्ट फाईन पोचलो त्या राकेश म्हात्रे मुलं.
पोचलो.
तर राकेश म्हात्रेला
आमचा डायनासोर दाखव आपला डायनासोर.
तर हा आमचा डायनोसॉर मगापासून जे आम्ही आलोपासून तो फार्म हाऊस चेक करतोय.
आणि त्यांनी सगळे झाडांना पाणी पण टाकलेलं आहे.
टायसन, मजा आली का नाही? आमच्या टायसननी प्रत्येक झाडाला पाणी शिपलं आहे. तर चला, तर आता आपल्याला संध्याकाळी पण बर्थडेला जायचं आहे.
आल्यापासून तो. बाय टायसन.
तर चला, आता पाऊस पण पडतंय, तर आता आम्ही डायरेक्ट घरी जाऊ, फ्रेश वगैरे होऊ आपण. नंतर संध्याकाळी पण बर्थडे जायचं आहे, बर्थडे आपण भेटू. तर चला, तर मग अशी आम्ही संध्याकाळी घरी आलो, थोडा आराम केला आणि आता चाललोय नवघरला वंतिकाच्या बर्थडेला. तर चला, आणि आज दुसरा बर्थडे आहे तिचा, त्यामुळे आम्ही चाललोय बर्थडेला. दीपाळी आहे आणि मी आणि बाकीची आमची काकी वगैरे आहेत, ताई, वहिनी वगैरे, दादा वगैरे सगळे आहेत.
वहिनी,
तर तुम्हाला दाखवेल नंतर या व्हिडिओमध्ये, तर तुम्ही कंटिन्यू राहा. चलो डायरेक्ट नवघर.
नवघर.
तर आता आम्ही पोहोचलोय वंतिकाच्या घरात आणि बर्थडे गर्ल बघा आता. ए बर्थडे गर्ल, ए इकडे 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 जा आता. बर्थडे गर्ल असं सध्या बिझी आहे आणि इकडे घेतलाय जेवायला. आम्हाला थांबला पण नाही, कोणच नाही थांबलं बघ, सगळं जेवायला घेतलं त्यांनी. अया खोटे बोललो तुला हाटी, तुम्हाला काय हाटी, लोणचा पापड नाही.
नळी.
<laughs> तर चला आता आपण नंतर, आता जस्ट आलोय, जरा आराम करत आहे. काय यो मला बाई मला थांबला नाही मला जेवायला. <laughs> ए तुझा पाला आणल्याचा, तुझा पाला आणल्याचा वाटतं. अरे माहिती आहे रत्नेश ठाकूर असतो.
इस पर्दे के पीछे कौन होगा?
हे पटिकल सध्या बिझी आहे. सिनू सिनू.
तर चला आता मी चाललो आहे घरी आणि इथं आलो पण आम्ही लेट झालो. दहा वाजता, दहा नाही साडेदहा आम्हाला वाजले इथं घरी यायला, पण सगळा कार्यक्रम त्यांचा संपलेला होता. तर चला आता मी आम्ही चालू घरी, मस्त जेवलो, चिकन वगैरे खाला आम्ही. तर चालू होता घरी. तर आजची व्हिडिओ इथंच एंड करते आणि तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला तुम्ही काय करायचं आहे, लाईक शेअर कमेंट करायचं आहे आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबर करून घ्या. तर चला आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटू आणि लवकरच भेटू. तर चला take care, bye bye, good night.